नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या आधारला बँक लिंक करू शकता. चला तर आपण व्हिडिओ सुरू करू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा मित्रांनो की गुगल क्रोममध्ये आपण जाऊन तुम्ही एन पी एस आय असं सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल आणि कन्झ्युमर या याच्यावर ही जे प्लसचं आयकॉन आहे त्याच्यावर असं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं एकदम शेवटीला भारत जे आधार सेडिंग आहे इनेबलर इथं जे आहे इथं क्लिक केले करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इथं रिक्वेस्ट फॉर आधार सेडिंग असं नाव दिसेल. तिथं दिसल्याच्या नंतर आपण काय करू शकता पहा, सोपं आहे, सोपी ट्रिक सांगतो आणि लवकर होईल, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पाच मित्रांनो की पहिल्यांदाच आपण आधार जे आहे ते आधार नंबर जे आहे इथं आधार नंबर तुमचा जे काय असेल जे काय असेल आधार नंबर ते आधार नंबर लिहा. आधार नंबर लिहिल्याच्या नंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर आधारवर सेडिंगवर असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमची जे काय बँक असेल, एस बी आय असेल, एच डी एफ सी असेल, कोणती कोणतीही एस बी आय असेल किंवा इतर कोणत्या बँका असतील, बँक ऑफ बडोदा असेल, एच डी एफ सी असेल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बँक आहेत त्या बँकेचं जे नावचं सिलेक्ट करा आणि तुमचं जे अकाउंट नंबर आहे ते अकाउंट नंबर इथे टाका. इथं टाकल्याच्या नंतर कन्फर्म अकाउंट नंबर म्हणजे दोनदा तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. पहा की समजून घ्या की वरती एक अकाउंट नंबर आणि कन्फर्म खाली एक अकाउंट नंबर असे मिळून दोन अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचे आहेत मित्रांनो. आणि नंतर तुम्हाला असं दिसेल. असं दिसल्याच्या नंतर सर्व झाल्याच्या नंतर तुम्हाला ही जे असं टिक करायचं आहे सर्व, इथं एक आणि खाली एक आल्याच्या नंतर दुसऱ्यांदा एक आल्याच्या नंतर हे जे का कॅपचा आहे ते कॅपचा कसं टाकायचा, S Y B four P B असं टाकायचं आणि हे प्रोसीड जे बटन आहे प्रोसीड करून सबमिट करा. तुमचं जे आधारला बँक लिंक होईल. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.